नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळचे नऊ वाजून गेलेत, कारण नऊ वाजता मी ज्ञानूला सोडून आले आणि त्यानंतरच मग अंथरुणाच्या घड्या घालाय घेतल्या, कारण सकाळची गडबड असते. ती नऊला जाते तर तिचा डब्बा असतो, नंतर श्री पण दहा वाजता जाते, त्यामुळे त्यांचं आवरायचं, डब्बा करायचा, शॉर्ट रिसेसचा डब्बा असतो, तर त्यामुळे भरभर आवरावं लागतं सकाळचं. आणि श्री कसं जास्त वेळ झोपते, तर त्यानंतर ती उठल्यानंतर आवरायचं आणि घड्या घालायच्या. आणि तिला सोडून आले श्रीला पण स्कूलमध्ये दहा वाजता, आणि त्यानंतरच झाडायला घेते, कारण त्या मध्ये मध्ये करत असतात सतत आणि व्यवस्थित झाडायला किंवा आवरायला देत नाही छोटी. तर त्यामुळे ती स्कूलला गेल्यानंतरच जी कामे आवरावी लागतात तर ती करून घेते पटपट, कारण असलं की मध्ये मध्ये करायचं, नाहीतर मी करते, तिला झाडू द्यावा लागतो, तर काय झाडून वगैरे देत नाही. तिला पाठवलं. त्यानंतर दुपारची कामे जी असतात ती ती काय आपली सुट्टी काय मिळत नाही कामातून, कारण हे शेतातील आलेलं आहे आणि मिस्टरांच्या आत्यांच्या शेतात केलं होतं शाळू, तर त्यांना छान उत्पन्न निघलेलं आहे. मग आमच्यात कसं सगळे शेतकरी असल्यामुळे प्रत्येकाच्या शेतात काहीही असू दे, एकमेकांना वाटूनच खातो, तर त्यांनी पण आम्हाला दिलेलं आहे. तर ते मग स्वच्छ वगैरे करून ठेवायचं चालू आहे, कारण एकदा सगळं स्वच्छ करून ठेवलं की मग सतत सतत बघावं लागत नाही. आणि खडे वगैरे काही जास्त नाही आहेत, परंतु जेवढे आहेत तर ते मी तेवढे सगळं काढून घेत आहे. आधी चाळून घेत आहे चाळणीने आणि त्यानंतर पाकडून वगैरे त्यातील कचरा कचरा वगैरे असतो तर तो काढून घेत आहे. आणि त्यानंतर मग स्वच्छ एकदा खडे वगैरे काढून ठेवलं, जेव्हा दळप करायचं असतं आपल्याला तेव्हा नुसतं नजरेखालून घालून दळायला दिलं तरी चालतं, म्हणजे तेव्हा आपली गडबड होत नाही एकदाच स्वच्छ करून ठेवलं की. आणि हे काय मला आधीपासून येत नव्हतं, आत्ताच शिकले लग्न झाल्यानंतर, ते पण इथं राहायला इस्लामपुरात आल्यापासून. मुंबईत होते तेव्हा पण काही असलं काही करावं लागत नव्हतं. जेव्हापासून इस्लामपुरात आले आणि घरचं जेव्हा चालू झालं तेव्हापासून मग थोडं थोडं हळूहळू शिकून घेतले. आणि जेव्हा चाळणीतून जे चाळून खाली पडलं होतं तर ते पण आम्ही टाकून देत नाही. एकदम घाण कचरा वगैरे असेल, एकदम राहाळ वगैरे खडे, तर तेवढेच काढून मी हे टाकून दिले, सुपात होतं ते. आणि जे हे उरलेलं आहे तर ते आम्ही तसंच ठेवतो. पक्षी वगैरे येतात वरती, तर त्यांना टाकण्यासाठी वगैरे आम्ही हे ठेवतो तसंच, कारण कचऱ्यातून का टाकून द्यायचं ना, छोटं छोटं बारीक कण असतात तर ते पडलेले असतात, ते एकदम खा मग जर आपल्या धान्यात हे घातलं तर त्याला पटकन कीड पकडते, त्यामुळे हे सेपरेट ठेवावं लागतं. मग जेव्हा पक्षी वगैरे वरती टाकले की येतात, मग ते खाऊन जातात. मग उन्हाळ्यात प हिवाळ्यात पण आम्ही पाणी आणि खाऊ वगैरे मी ठेवते, मुली ठेवतात, त्यांना पण आवडतं आणि भरपूर पक्षी वगैरे वरती येतात, तर त्यांच्यासाठीच मग हे वेगळं धान्य आम्ही काढून ठेवतो आणि त्याचा उपयोग पण होतो. टाकून देण्याऐवजी कुणाच्या तरी मुखात जातं, हे महत्त्वाचं असतं प्रत्येक वेळी. आणि त्यानंतर सगळं स्वच्छ करून घेतलं, कारण दोन वाजता स्त्रीला आणायचं असतं, तर ती यायच्या आधी हे करावं लागतं. जर ती आल्यावर बघितलं की तिलाच करायचं असतं, मग झालं सगळं आपले काम होतंच, मुलं लहान करायला लागली की. आणि खूप म्हणजे असली की खूप तिला सगळं कामं करायचे असल्यामुळे ती यायच्या आधी आवरावं लागतं, नाहीतर ती यायच्या आधी सगळं गुंडाळून व्यवस्थित ठेवावं लागतं. तर इथं माझं आज झालेलं आहे सगळं काम आणि त्यांनी पण भरपूर दिलं होतं. आम्ही काही जास्त खात नसलो तरीसुद्धा भरपूर असल्यामुळे आता स एक टाईम असतेच भाकरी संध्याकाळची, परंतु कसं चपाती जास्त प्रमाणात लागते, तशी भाकरी नाही लागत. तर ते सगळं स्वच्छ करून ठेवलं, पिंपात वगैरे भरायचं होतं तर पिंपात भरून ठेवलं, झाडून वगैरे घेते, कारण लागलंच कचरा काढला की जर ती आल्यावर दिसलं काय काय तर काय काय केलं सगळं माहीत होतं. परत तिला करायचं असतं म्हणून दंगा मला पण करायचं होतं, मी करणार. मग ती यायच्या आधी सगळं आवरून घेतलं आणि बरोबर दीड वाजता आवरलं आणि आता वाजले दोन आणि दोन वाजता तिचं स्कूल सुटतं, तर स्कूलमधून आणावं आणायला जावं लागतं आणि थोड्या अंतरावर आहे स्कूल, मग तिला घेऊन यावं लागतं. आणि कधीही स्कूलमधून येताना सरळ येत नाही. तर इथं इथं एक रूम आहे आणि इथं गाय गाई वगैरे आहेत, कुणाचे आहेत माहीत नाही, परंतु रोज इथं यावंच लागतं तिला. हंबाशी एक मिनटं का होईना बोलते ती, बाय बाय करते आणि मगच तिथून पुढं जायचं असतं. आणि जोपर्यंत हंबा बघत नाही तोपर्यंत उभा राहते तिथं. आणि त्यांना बाय बाय करायचं राहिलं होतं, मग करू का नको चालू आहे तिचं, कारण पुढं जाऊन अजून तिथं इथं जो पॅसेज दिसतोय पलीकडं तर तो पूर्ण पॅसेज रिकामा असतो आणि तिथं भरपूर डुकरं आहेत, तुम्ही बघू शकता. छोटी छोटी पिल्लं पण भरपूर आहेत, तर त्यांना पण बाय बाय करायचं असतं. तर ते बाय बाय झाल्यानंतरच घरी येतो आम्ही. आणि घरी आल्यानंतर तिच्या स्कूलमध्ये बुक्स वगैरे दिलेत आणि ही आहे प्ले स्कूलला आणि बुक्स दिले तर इतका आनंद झाला आहे तिला, कधी एकदा घरात घरात येतो आहे आणि सगळे बुक्स दाखवते असं झालं आहे तिला. आणि सगळे बुक्स तिनं उघडून दाखवले, त्यातील काही काही पोएम्स कोणकोणत्या येतात तर ते पण दाखवलं तिनं, मला ही येते मम्मा असं सांगितलं. परत ड्रॉइंग करायचं आहे मला आणून दे स्केच पेन वगैरे. आता चालू झालं इथून पुढं सगळं. तर पूर्णपणे बघून घेतलं तिला काय काय दिलं आहे काय काय नाही. आणि तिला खूप एक्साइटमेंट असते, असं नवीन काय दिलं की नवीन काय आणलं की तिला खूप आवडतं. आणि कधी एकदा मी सगळं होमवर्क करतो आहे किंवा सगळे बुक्स बघतो आहे अभ्यास करतो आहे असं झालं आहे तिला. आणि संध्याकाळी झाले आता, कारण बराच वेळ सगळं स्वच्छ करण्यात गेल्यामुळे थोडा वेळ विश्रांती घेतली. दुपारी झोपायची काही सवयच नाही, परंतु थोडा वेळ पडले आणि व्हिडिओ पण एडिट करायचा होता तर तो केला. आणि त्यानंतर मी इथं भात धुवून ठेवलेत संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. सकाळचं काय थोडीशी वांग्याची आमटी केली होती, तर ती वांग्याची आमटी थोडीशी शिल्लक आहे, मग त्यामुळे वरण करणार आहे. तर एकीकडं वरणासाठी वरण डाळ म्हणून मिळते तर ती घालते. तुरीची डाळीची कधीही वरण करत नाही, कारण पित्त वगैरे होतं तर ती वापरतच नाही आम्ही. आणि एकीकडं भात ठेवला, एकीकडं डाळ शिजते, तोपर्यंत एकीकडे मी कणिक मळून घेते. आणि असं तिन्ही कामं एकदम पटकन झाल्यासारखं होतं आणि पटकन आपली बाकीची पण कामं आवरायला वेळ मिळतो आणि स्वयंपाक पण पटकन होतो आपला. जर तीन गॅ म्हणजे शेगडी असेल तीन बर्नरची तर ते पण पटकन आपल्याला अजून काहीतरी करता येतं. परंतु दोन्हीचे पर पण होतं माझं पटपट, कारण मला काही जास्त वेळ लागत नाही स्वयंपाक करायला. आपण नियोजन करून जर स्वयंपाक करत असेल तर आपले कामं कधीही वेळ लागत नाही कोणत्याही कामाला. नियोजनबद्ध कोणतंही काम असावं. आधी भाजी किंवा आमटी किंवा काय करणार आहे म्हणजे स्वयंपाकाचा मेनू हा आधी ठरवला ना तर आपल्याला स्वयंपाकाला कधीच वेळ लागत नाही. बराच वेळा काय होतं की आपलं ठरलेलं नसतं आणि ते काम करण्यातच आपला बरा विचार करण्यातच वेळ जातो आणि आपण टाईमपास करत रेंगाळत कामं करायला चालू करतो आणि त्यामुळे काय होतं की आपला बराच वेळ त्यातच जातो. तर माझी ही कामं चालू आहेत आणि सोबतच मुलींचा अभ्यास पण चालू आहे घ्यायचा. तर थोडा आत थोडा बाहेर असं बसून त्यांचा अभ्यास चालू आहे. तर ते तो पण सोबतच घ्यावा लागतो, कारण आता पाऊस आहे त्यामुळे बाहेर जाऊ शकत नाहीत आणि घरात पण दुसरं काय जास्त म्हणजे अभ्यास सोडून काय टाईमपास त्यांना जास्त नाही आहे. तर एकमेकींशी खेळतात थोडा वेळ, परंतु त्या बोर होतात घरात खेळून. थोडंसं बाहेर सायकल वगैरे फिरवायची, परंतु पाऊस असल्यामुळे काय होतं की आता बाहेर जाता येत नाही. तर ती होमवर्क मग चालू आहे मग आणि अभ्यास क स्वयंपाक करत अभ्यास घेतला की आपली पण ती पण काम आपलं पटकन होतं. जे रायटिंगचं काम असतं मुलांचं तर ते स्वयंपाक करत घेते आणि जे रीडिंग असेल किंवा एखादी टेस्ट वगैरे असेल तर त्याचा अभ्यास मी स्वयंपाक झाल्यानंतर जेव जेवायला घालते आणि त्यानंतरच घेते. पोट भरलं असलं की लहान मुलांचं शांतपणे अभ्यास करतात. तर त्यामुळे जे रीडिंग वगैरे असेल तर ते मी जेवायला घालते त्यानंतरच घेते. आणि कोणतीही गृहिणी असू दे किंवा जॉब करणारे, ही कामं जे मास्टर माइंड लागतं, जे डोकं आपलं लावून सगळं व्यवस्थित नियोजनबद्ध करावं लागतं तर ते करावं लागतंच. घरी आहे कधीही करू कामं असं पण नाही चालत, कारण जी कामं वेळेवर करावी लागतात तर ती वेळेवरच करावी लागतात. कारण लहान मुलं असतील तर जरा जास्तच नियोजनबद्ध कामं करावी लागतात, कारण त्यांच्याकडं पण लक्ष द्यावं लागतं, सोबत स्वयंपाक पण हवा असतो वेळेवर आणि आपले बाकीचे पण क्लिनिंगचे असतील किंवा इतर कामे असतील तर ते पण आपल्याला करावी लागतात. जेव्हापासून श्री स्कूलला घातले तर ती गेल्यानंतर माझी बरीचशी कामं होऊन जातात. जोपर्यंत ती घरात होती तोपर्यंत माझं कोणतंही काम होत नव्हतं. जेव्हा ती दुपारी एक दोन तास झोपायची तर तेवढ्याच वेळात माझं काही काम होत असेल तर तेवढंच करावं लागत होतं. आता स्कूलला जाते तर माझं निवांत कामं होतात आणि मला पण थोडा वेळ मिळतो. तर त्यामुळे कसं होतं की आणि त्यात मोठी बहीण अभ्यासाला बसली की मग तिला पण अभ्यास करायला हुरूप येतो, त्यामुळे तिला वेगळं सांगावं लागत नाही आणि हळूहळू एकमेकींचं बघूनच शिकत असतात मुलं. आपण सांगण्यापेक्षा एकमेकांचं अनुकरण करण्यात त्यांना जास्त आनंद मिळत असतो. तर मोठा अभ्यास करायला बसलं की छोटं पण आपसूक बसायला चालू करतं अभ्यासाला आणि थोडंफार अभ्यास थोडं खेळ असं करत त्यांना शिकवलं की त्यांना पण उत्साह येतो शिकण्यासाठी असेल किंवा इतर कोणतंही काम करण्यासाठी असेल. तर इथं माझं काय झालं की भात झाला आणि भात झा होईपर्यंत माझी जी कणिक मी दहा मिनटं मुरत ठेवली होती ती मी गोळं करून घडी घालून ठेवली आणि जेव्हा भात झाल्या झाल्या मी पटकन त्याच्यावर हे ठेवलं, तवा ठेवला आणि चपात्या करून घेतल्या. छान अशा चपात्या करून झाल्या आणि तोपर्यंत माझं वरण पण शिजलं होतं. मी कधीही वरण मी कुकरला लावत नाही, मी असंच शिजवते, कारण कुकरच्या कुकरमध्ये खाल्लं की पित्ताचं प्रमाण जास्त वाढतं, तर मी नाही कधी कुकरला लावत. डाळ भात कधीच लावत नाही. इमर्जन्सी असेल तरच मग लावते एखाद्या वेळी, परंतु जर लागत असेल तर, नाहीतर नाहीच. अशा पद्धतीनेच घेते आणि छान घटलायचं म्हणजे मग मिक्स होते, एक जीव होते, पाणी वेगळं होत नाही. असं छान असे गीर एकदम शिजवली की व्यवस्थित वरण पण छान होतं. इथं वरण झालेलं आहे आणि इथं नंतर मुलींच्यासाठी वेळ द्यायचा होता, त्यामुळे व्हिडिओ मी इथंच एंड करते. श्री स्वामी समर्थ.